तर हा YouTube family कशा मजेत आहात ना? बरं, आले की नाही तुम्ही वोटिंग करून? हां, आज सव्वीस एप्रिल, सव्वीस एप्रिल आज आहे वोटिंग आपल्या हां, आमच्या अकोला जिल्ह्यामध्ये आज वोटिंग आहे आणि वोटिंग करण्यासाठी आम्ही चाललो आज आता आमच्या मतदान लाखनवाडा, आमच्या गावाचं जे मतदान बूथ आहे तिथं चाललो आता.
आमच्या अकोला जिल्ह्याचं. आम्ही चाललो आता. मतदान बूथवर लाखनवाडा.
हे पहा, माझं इलेक्शन कार्ड आहे, हे मतदानाच्या पावत्या आल्या आहे ना, ते आहेत. आणि तुमचे दाजी आणि मी चाललो आता. लय गावकरी मंडळी गेली, लय लोक गेले.
तुम्ही पण तुमचं वोट सोच समजूनच द्या, विचार करून द्या, कारण तुमचं मत हे बहुमूल्य मत आहे.
विचार करून द्या, आपलं मत हे बहुमूल्य मत आहे आणि अशा व्यक्तीला द्या की ज्याने आपल्या देशाचा, गावाचा, आपल्या शहराचा, आपल्या तालुक्याचा, जिल्ह्याचा, सगळ्या गोष्टीचा विचार केला पाहिजे, विकास केला पाहिजे आणि आपल्यासाठी कधी पण सपोर्टसाठी राहायला पाहिजे उभा.
विकास होईल.
अशाच व्यक्तीला तुम्ही पण सपोर्ट करत राहा. तर चला, तर आता आम्ही निघालो मतदान केंद्रावर.
आम्ही पण चाललो आता.
चला, ऊन पाना काय दुखून राहिलं. तर आता आम्ही पोहोचलो मतदान केंद्रावर. तिथं झालं मत झालं, पहा मतदान पण केलं. आणि तुम्ही पण केलं नसेल तर तुम्ही पण आता मतदान करा.